नमस्कार, मी प्रांजली, एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांना सुंदर दिसायला आवडतं आणि त्या सुंदर दिसण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयोग करत असतो. कुणी आपली वाहवा केली, तारीफ केली की मन कसं सुखावून जातं. सगळ्यांना वाटतं आपण जे काही ॲक्टर्स आहे, ॲक्ट्रेस आहे, त्यांचंसुद्धा आपण अनुकरण करत असतो की अरे हा न या सिरियलमध्ये घातलेली साडी होती, हा या सिरियलमध्ये घातलेला ड्रेस होता, मग तेच ड्रेसेस तेच मार्केटमध्ये येतात आणि आपण सुद्धा तेच करतो. या हिरोईनी ना त्या सिरियलमध्ये अशी हेअरस्टाईल केली होती आणि ते खूप छान दिसत होती, मग आपणही तसंच करतो. आणि काय ना, ह्या फॅशनसुद्धा खूप बदलत असतात. आपण बघितलं कधी कर्ली हेअरची फॅशन येते तर कधी स्ट्रेट हेअरची येते आणि मग आपण या फॅशनच्या मागे लागून त्याप्रमाणे आपण वागत जातो. कारण काय, तर आपल्याला सुंदर दिसायचं आहे, आपल्याला लोकांना अट्रॅक्ट करायचं आहे की मी सुंदर आहे. आणि ढोबळमानाने असं मानलं जातं की काय आहे ना की जो सुंदर असतो तो अट्रॅक्ट करतो. पण तुम्हाला जर सुंदर दिसायचं असेल तर तुम्ही काय करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे सुंदर दिसण्यासाठी तुम्ही हेअरस्टाईल चेंज करता, सुंदर दिसण्यासाठी तुम्ही कितीदा पार्लरमध्ये जाता, सुंदर दिसण्यासाठी तुम्ही आणखी काही हॉबीज तुम्ही ठेवता का, काय काय करता, कुणाचं अनुकरण करता की तुम्हाला असं वाटतं की आपण हिच्यासारखं सुंदर दिसावं किंवा याच्यासारखं सुंदर दिसावं, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आज आपला विषय आहे की आपली Personality कशी चांगली करावी, सुंदर करावी, कसं आपण एक म्हणतो ना एक छान Personality आहे त्या व्यक्तीची, तर मग आपलं होतं काय, आपली गडबड कुठं होते? तर त्यासाठी सुंदर Personality बनवण्यासाठी, कारण ती व्यक्ती आहे ना तिची Personality ना एक नंबर आहे, खूप सुंदर Personality आहे. मग आपण काय करतो, त्या व्यक्तीचं अनुकरण करतो. मग अनुकरण म्हणजे काय करतो, त्या व्यक्तीने जशी हेअरस्टाईल केली आहे तशी हेअरस्टाईल करतो, ती ज्या पद्धतीचं मेकअप करते त्या पद्धतीचं मेकअप करतो, ज्या प्रकारचे ड्रेसेस ते घालतात ती घालते त्या प्रकारचे ड्रेसेस आपण करतो आणि आपण एक सुंदर Personality, जो काही Personality ज्याची एक पब्लिक Personality असते, एक गुड पब्लिक Personality असते, त्याचं आपण अनुकरण करतो. पण खरंच त्या व्यक्तीची Personality जी असते ती आपली Personality होते का हो? नाही.
तुमची Personality, कुणाचीही Personality ही छान सुंदर हेअरस्टाईल करून, महागडे स्टायलिश मॉडर्न कपडे घालून बनत नाही. जर तुम्हाला तुमची Personality चांगली करायची असेल, सुंदर बनवायची असेल, तर त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. तुमची Personality, तुमचे कपडे असे असावेत की लोक तुमचा आदर करतील. तुम्ही घाला. मी या मताची नाही आहे की तुम्ही ट्रॅडिशनलच पेहराव केला पाहिजे, कारण जे काय आहे वातावरण म्हणा किंवा कल्चर म्हणा चेंज होतं. कल्चर मी म्हणणार नाही, पण काही ठिकाणं असं आहे की साडीमध्ये प्रॉब्लेम जाते. Suppose for example traffic police आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, सैन्यदल आहे किंवा इतर काही क्षेत्र आहे की जिथे जर आपण पॅन्ट शर्ट्स वापरले तर ते थोडं कम्फर्टेबल फील होतं. धकाधकीचं जीवन आहे, लोकलमध्ये चढावं लागतं, लोकलची ती गर्दी असते, सो साडी वगैरे जरा सांभाळायला कठीण जातं. सो त्यावेळी मी असं म्हणणार नाही की तुम्ही ट्रॅडिशनलच ड्रेस घालायला हवा, पण तुमचा ड्रेस, तुमचं ड्रेसिंग या पद्धतीचं नक्कीच असायला हवं की कुणी तुम्हाला बघितल्यावर तुमच्याबद्दल त्याच्या मनात एक रिस्पेक्ट निर्माण होईल, की उगाच काहीतरी मॉडर्न आहे म्हणून ते घालायचं. कारण आता बऱ्याच जणांचा याचा अपोज असू शकतो की तुम्ही कसं काय बोलताय, पण काय गरज आहे आपल्याला शॉर्ट्स घालायची गरज आहे का? आपलं वातावरण तसं आहे का? नाही आहे. तरीही आजकालच्या मुली किंवा उच्चभ्रू सोसायटी म्हणून नावाजलेली लोकं, हाय स्टेटस म्हणून नावाजलेली लोकं अगदी तोकडे कपडे घालून असतात. म्हणजे कधी एखाद्या पार्टीला गेलं, बर्थडे पार्टी असो वगैरे, तर तिथे त्यांना मॉडर्न आहे. आणि लोकांनी एक अशी संकल्पना केली आहे की हां, यांनी असे कपडे घातले ना, तिने शॉर्ट्स घातला आहे, तर तिने स्लीवलेस घातला आहे, म्हणजे तिनं खूप हाय स्टँडर्ड आहे. आणि जिने साधा सलवार सूट घातला आहे किंवा एखादी साडी घातलेली आहे तर ती अगदी काकूबाई आणि अगदी मागासलेली वगैरे तिच्याकडे म्हणून बघितलं जातं. पण असं खरंच आहे का? नाही.
तुम्ही जी बाई एक छान कुर्ती सलवार घालून असते आणि ती बाहेर दिसली, तिच्याबद्दल एक रिस्पेक्ट तयार होतो. ऑफकोर्स तसं तिचं नेचरही असायला हवं, हा भाग येतोच. पण नुसतं कपड्यांचा विचार केला तर आपण अंगभर कपडे घालावेत या विचाराची मी तरी आहे. तुमचं मत कदाचित असू शकते. जर तुम्ही सहमत असाल तर मला थम्सअप करा. Then जर तुम्हाला तुमची Personality चांगली बनवायची असेल तर नुसते मॉडर्न कपडे, हेअरस्टाईल, मेकअप करून चालणार नाही. तुम्हाला तुमची Personality इम्प्रूव्ह करायची आहे, चांगली बनवायची आहे, तर तुम्ही वेगवेगळ्या विषयांचा स्टडी करा, तुम्ही अभ्यास करा. वेगवेगळे करिअर्स आहेत, त्या करिअरमध्ये, त्या याच्यामध्ये आपलं करिअर घडवा, तिथे आपली छाप पाडा, तरच आणि तरच तुमचं करिअर होऊ शकतो. तुम्ही स्पोर्ट्समध्ये या, तुम्ही स्पोर्ट्स खेळा, तिथे नावलौकिक मिळवा, तुम्ही स्टेज हँडल करा की तुम्हाला अँकरिंग यायला हवं, तुमच्या बोलण्यावर तुमचं प्रभुत्व असायला हवं की लोक तुम्हाला ऐकतच राहील. तुम्हाला परिस्थितीशी डील करता यायला हवं. आणि जर हे सगळं तुम्हाला येत असेल तरच आणि तरच तुमची Personality ही एक सुंदर आणि चांगली Personality आहे असा त्याचा अर्थ होतो. नुसते फॅशनेबल कपडे, महागडे कपडे, ब्रँडेड कपडे घालून तुम्ही तुमच्या पर्सनॅलिटीला सुंदर बनवू शकत नाही. तुमच्या आचरणामध्ये आणि विचारांमध्ये सुंदरता हवी, तर आणि तरच तुमची Personality ही सुंदर होऊ शकते. तेव्हा तुम्ही विचार करायचा आहे की तुम्हाला ही वरवरची Personality मिळवायची आहे. बघा, स्टायलिश कपडे घालून, महागडे कपडे घालून नक्कीच लोक आकर्षित होतील, पण ते किती काळापुरती? ते अगदी कमी काळापुरते आकर्षित होतील आणि नंतर तेच लोक, त्याच लोकांचं मत हे तुमच्याबद्दल निगेटिव्ह होतील आणि ते म्हणतील काही नाही, नुसती फ्लॅशर आहे, नुसती एखाद्या बाहुलीसारखी सजलेली असते किंवा दाखवते, तोंड उघडलं ना की बस काय बोलतंय तिचं तिला कळत नाही. सो आपल्या भाषेवर प्रभुत्व मिळवा, आपलं कर्तृत्व दाखवा, आपल्यामध्ये हिंमत दाखवा, परिस्थितीशी कसं डील करता ते दाखवा. तर आणि तरच तुमची Personality ही निखारेल आणि अशी Personality कुणीही विसरू शकत नाही. तुम्ही मग सुंदर असा अथवा नसा, तुम्ही काळे आहात, गोरे आहात, तुमचं नाक सरळ आहे, चपटं आहे, तुमचे केस कुरळे आहे, सरळ आहे, हा कुठलाही प्रश्न तिथे येत नाही. जर तुमची Personality आतून निखारलेली असेल तेव्हा तुम्हाला जर तुमची Personality निखार आणायचा असेल, तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये निखार आणायचा असेल तर तुम्हाला काय करायला हवं हे या व्हिडिओतून नक्कीच कळलं असेल अशी मी आशा करते. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या नियर अँड डिअरला शेअर करा. धन्यवाद.